परमपवित्र भगवाध्वज महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आणि चुळधाभराणी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदजी दिगे यांना वंदन करून मी या ठिकाणी माझे विचार करतो आपल्या सर्वांना शिवसेनेचे आपले तरुण तडफदार असे जिल्हा प्रमुख तु� सचिन जिताने दोनों उपजिला प्रमुख अवताड़ी जी अवताड़ी जी तालुका प्रमुख बाबूराव जी, जी शेड़के शिवसेने सर्व आघाड्यांचे प्रमुख महिला आघाड़े प्रमुख शहरा प्रमुख उपस्थित सर्व शिवसैनिक बंधु शिवसेने में काल मुंबईमध्ये माझा प्रवेश झाला पुन्हा एकदा आपल्याच घरात आणि आपलं घर त्याची डागडूजी करायला आवडत सचिन राणे जिल्हा प्रमुख झाल्यापासून मी अनेकांना बोलत असताना सांगत असतो म्हणजे बाबरांनाही मी मागे म्हणालो एकदा घवाण यांची माझे जुने सहकारी आहेत त्यांनाही एकदा तशी जोड घटल्यावर मी म्हणाल होतो की तरुण आहे खोतकरू आहे पदाधिकाऱ्यांनी साथ दिली तर संघटना पुढे जाऊ शकते असा जिल्हा प्रमुख आहे त्यामुळं आपण सर्वांनी एक निर्णय करायचा आपण सर्वांनी माझं स्वागत केलं हे स्वागत करत असतानाच मी आपल्याला अशी विनंती करणार आहे अंग झटकून सचिन दाणे जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे नगरसेवक सभागृह केलेच पाहिजेत असं निवडणूक तर जिथं जिथे उमेदवार मिळतील त्या वारणात आपण लढणारच आहोत सगळेच उमेदवार विजयी होतील असं नाही परंतु एक नक्की ज्या ज्या वार्डामध्ये आपला उमेदवार त्या उमेदवारचं चिन्ह बाळासाहेबांचा विचार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं कार्य जे आजही लोक विसरलेले नाहीत महाराष्ट्रात आता जेवढेही मुख्यमंत्री झालेले आहेत लोकांची नाडी ओळखणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी साहेबांचा काय आणि त्या वेदनेला काय औषध दिलं पाहिजे हे ज्यांना आहे असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे आपले महाराष्ट्राचे सचिव मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जिल्ह्याची जी जी व्यवस्था आहे प्रदेशाची सर्वांचं मार्गदर्शन घेऊन आणि जिल्हा प्रमुख सचिन दाडे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जशी आपण ताकद आपली दाखवून देणार आहोत आणि महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आपला महानगर प्रवेश होणार हे निश्चित <प्रवाली> त्याप्रमाणे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सुद्धा लांब नाही त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आपल्याला ताकीनं उमेदवार उभे करावे लागतील अनेक चांगले लोक आता यायला इच्छुक आहेत आपण ते सगळे वेचू आणि जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना आपण पक्षात घेऊ आणि संपूर्ण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये एक शिवसेनेचं नवं वारं आपण सर्वजण निर्माण करूया भाजप शिवसेना युती असली तरी मी थोडा स्पष्ट बोलणारा माणूस मध्ये सुद्धा त्यांना आपल्या बरोबर बोलत करण्यासाठी आपल्याला ताकद आपल्याला पडतात उद्याच्या दिवसभरामध्ये आपले जेवढे जास्त फॉर्म भरले जातील किती फॉर्म भरलेले आहेत आणि मग आपली ती संख्या बघून सुद्धा जिल्हा प्रमुखांना निरोप येऊ शकतो त्यांनी तुमचे एवढे घेऊ आणि जिथले आपले निवडून येणार आहेत अशा जागा आपल्याला मिळत असतील तर बाकी विषय जिल्हा प्रमुख तो निर्णय घेतील परंतु आपल्या सगळ्यांची ताकद विश्वास हा पण सर्वांनी जिल्हा प्रमुखांना दिला पाहिजे आज या कार्यालयामध्ये अतिशय अंतकरणपूर्वक तुम्ही जे केलेलं स्वागत आहे मला सुद्धा काम करण्याची उभारी आपल्या या वातावरणातून आहे जिल्ह्यामध्ये अखंड जिल्हा असताना जिल्हा प्रमुख म्हणून मी प्रत्यक्ष हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा सहवास मिळालेला आहे माझा सुदैव असा आहे की शिवसेना प्रमुखांच्या बाळासाहेबांच्या व्यासपीठावर मला बोलण्याची संधी मिळाली मुंबईमध्ये जेव्हा सगळ्या जिल्हा प्रमुखांची बैठक असायची तेव्हा शिव शिवसेना प्रमुखांच्या समोर बोलणारे महाराष्ट्रातले चार पाच जिल्हा प्रमुख होते त्यामध्ये मी शिवसेना समोर आपले विचार त्या ठिकाणी व्यक्त केलेले एकात्मतेनं आपण या जिल्ह्यामध्ये शिवसेनावाणीसाठी सर्वजण मिळून कार्य करू मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे पदाधिकाऱ्यांच्या सोबत आहे तसं सामान्य शिवसैनिकांच्या सुखदुखामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत असणार आहे आपण सर्वांनी या ठिकाणी अंतकरणपूर्वक स्वागत केलेलं आहे मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो जय हिंद जय